आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील सुप्रसिद्ध सेवा सदन निरामय प्रायव्हेट लिमिटेड नव्याने आता रांगोळी व हुपरी रुग्णांच्या सेवेसाठी सुरू झालंय. तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टर आदित्य कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली नव्याने ओपीडी रांगोळी इथे सुरू करण्यात आली आहे. तर दर बुधवारी तीन ते पाच रांगोळी येथे आशा क्लिनिक, लट्टे बिल्डिंग, झेंडा चौक रांगोळी, आशा क्लिनिक इंगळे कॉर्नर या दोन ठिकाणी रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरामध्ये सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल निरामय रुग्णालय यांनी घेतली उंच भरारी. शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्यसेवा चांगल्या मिळाव्यात यासाठी ज्या पद्धतीने त्यांचे बोधवाक्य आहे, त्याच पद्धतीने आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा रुग्णालय सुरू केलंय. रांगोळी येथे रुग्णांना उपचार व्हावे यासाठी ओपीडी सुरू करण्यात आली आहे. याचे उद्घाटन डॉक्टर आदित्य कोळी, श्री मनोज बावणे, विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या रुग्णालयामध्ये विविध रोगांवर उपचार करण्यात येणार आहे. तसंच तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना शहराकडे जावं लागतं, त्यामुळे उपचार वेळेत न मिळाल्यामुळे रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू होत असतो. त्यामुळे सेवा सदन हेल्थ हॉस्पिटलने उचललेलं हे पाऊल ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठा चांगलाच फायदा होणार आहे. रांगोळी येथे दर बुधवारी तीन ते पाच आशा क्लिनिक लागते बिल्डिंग, झेंडा चौक रांगोळी व हुपरी येथे आशा क्लिनिक इंगळे कॉर्नर हुपरी येथे उपचार करण्यात येणार आहेत. या ठिकाणी किडनीचे विकार, सर्पदंश, अस्थमा, डायबिटीज, थायरॉइड, विषबाधा यांसारख्या विविध उपचार सुद्धा घेण्यात येणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. रांगोळी हे मोठ्या उद्योजकांचं गाव आहे. या ठिकाणी मोठी रुग्णालय नसल्यामुळे येथील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं मोठा हाल होते. हे रुग्णालय सुरू झाल्यामुळे मोठा दिलासा हुपरी व रांगोळीतील नागरिकांना मिळाला आहे. यावेळी या उद्घाटनाला गावातील सरपंच, सदस्य, सेवासदन हॉस्पिटलचे डॉक्टर आदित्य कोळी, मनोज बावणे यांच्यासह गावातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.